ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी गिरीश महाजन यांच्यावर वैयक्तिक स्वरूपाचे विधान केल्याने त्यांच्या विरोधात नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नांदगावचे भाजप मंडळ अध्यक्ष संजय सानप यांनी या प्रकरणी फिर्याद दिली आहे. एका वृत्तवाहिनीवर राऊत यांनी महाजनांसह भारतीय जनता पक्षाविरोधात अपशब्द वापरून गिरीश महाजन यांची जनसामान्यांमध्ये प्रतिमा मलिन होईल असे वक्तव्य राऊत यांनी केल्याचा उल्लेख यात करण्यात आला आहे. या प्रकरणी राऊत यांनी गिरीश महाजन यांची जाहीर माफी मागावी तसेच या प्रकरणात योग्य ती कारवाई करावी अशी मागणी सानप यांनी केली आहे. या प्रकरणात योग्य कायदेशीर कारवाई न झाल्यास भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते लोकशाही मार्गाने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलने करतील आणि राऊत यांच्या विधानाचा राज्यभर निषेध करतील असा इशारा त्यांनी यावेळी दिला. याबाबत भाजपाच्या पदाधिकाऱ्यांनी नांदगाव पोलिसांना निवेदन देखील दिले आहे. Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी नैवेद्या बिद्री, मनमाड.